भाऊ, आपला उमेदवार कोण राहणार नगराध्यक्ष पदासाठी बुलढाणा?
हा,
संभाव्य यादी तर असेल ना भाऊ, संभाव्य यादीची.
आपल्या परिवारातील राहणार का?
आम्हाच्या डोक्यात असं की एखादी चांगली सुज्ञ शिक्षित एखादी ब्राह्मण समाजाची महिला असेल तर आम्ही त्याला प्राधान्य देणार आहे.
म्हणजे आपल्या परिवारातील राहणार नाही, आपल्या परिवारातील राहणार.
आम्ही प्राधान्य काय सांगितलं, ब्राह्मण समाजातील एखादी चांगली शिक्षित महिला असेल जिची इच्छा असेल या शहराचं प्रतिनिधित्व करायची तर आम्ही तिला प्राधान्य देऊ.
आणि जर नाही भेटली
बघू मग आम्ही.
परिवारातील राहणार.
आमच्या परिवारामध्ये अजून सुद्धा कोणीही उमेदवाराच्या चर्चा झाल्या नाही. नाहीतर माझ्या सभांमध्ये तुम्हाला माझी पत्नी दिसली असती, माझी सून दिसली असती. माझ्या शहरामध्ये इतक्या सभा झाल्या पण कुठेही माझी पत्नी त्याच्यामध्ये नव्हती.
हो, तुम्ही दिसले की मतदार ऑटोमॅटिक होतात मतदान.
हा,
तुम्ही दिसले की मतदान ऑटोमॅटिक होतात.
मग त्याला काय, माझ्या येरळी शहरामध्ये मतदान माझ्याच नावाने होणार आहे, कारण कामं मी केली, चेहरा माझाच असणार आहे. बाकी पक्षाकडे कुठे चेहरा आहे, त्यांच्या नावावर कोण मत देणार त्यांना?
मग विधानसभेच्या निवडणुकीत आपण शहरात मागे का होतो?
सांगितलं नाही का काय ना, तो काय ऐकून राहिले तुम्ही? <laughs> जे मी सांगत होतो की आमचेच लोक आम्हाला मागे खेचत होते.
पण याच्यात मग.
चोवीस पंचवीस हजार मतं काँग्रेसला देण्याची योजना सहा महिन्यापूर्वी झाली होती, आता रिपीट नाही करत मी.